तेवीस डिसेंबरपासून झी मराठीवर होणार मोठा बदल. तीन मालिकांच्या वेळा बदलल्या जाणार. ही सिरियल होणार बंद तर त्या ठिकाणी नवीन मालिका सुरू होणार. चला तर मग कोणती आहे ती मालिका? लक्ष्मी निवास ही मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून रात्री आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या ठिकाणी अक्षरा अधिपतीची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सुरू आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर तेवीस डिसेंबरपासून वाहिनीवर काही मोठे बदल करण्यात येणार आहेत. यामध्ये जवळपास तीन मालिकांच्या वेळा बदलण्यात येतील. वाहिनीवरची झी मराठीची एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल, तर लक्ष्मी निवास ही मालिका सुरुवातीचे काही दिवस एक तास प्रसारित केली जाणार आहे. तेवीस डिसेंबरपासून तुला शिकवीन चांगलाच धडा, पुन्हा कर्तव्य आहे आणि लाखात एक आमचा दादा अशा तीन मालिकांच्या वेळा बदलण्यात येणार आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका रात्री आठ वाजता सुरू व्हायची. आता ही मालिका रात्री साडेदहा वाजता सुरू होईल. पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका आधी साडेनऊ वाजता प्रसारित केली जायची, पण आता ही मालिका सायंकाळी सहा वाजता लागेल. याशिवाय लाखात एक आमचा दादा ही मालिका रात्री साडेआठ वाजता लागायची. आता तेवीस डिसेंबरपासून ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाईल. तीन मालिकांच्या वेळा बदलल्यावर सध्या साडेदहा वाजता सुरू असणारी सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर नव्याने सुरू होणारी लक्ष्मी निवास ही मालिका सध्या आठ ते नऊ या कालावधीत एक तास प्रसारित केली जाणार आहे. या पै तिन्ही मालिकापैकी तुम्ही कोणती मालिका पाहता हे कमेंटमध्ये नक्की सांगा.